संवाद घडवून आणला होता. हा लोकशाहीतला सर्वात उत्कृष्ट असा संवाद होता आणि हा जनता विकास परिषद हे सगळं करत असते, हे सगळं आपल्याला पाहता आलं पाहिजे. कारण नुसतं मागच्या इतिहासामध्ये जे झालं त्यानुसारच नाही, तर मराठवाडा जनता विकास परिषद वैधानिक विकास मंडळ ज्यासाठी स्थापन झाले, आज आपण महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये ज्या पद्धतीने मागं आहोत, कारण फिजिक्समध्ये एक उदाहरण असतं की जेव्हा डोळा डोळ्यासमोर आपण बोट धरतो तो पिलर सारखं दिसते. एखाद्या गाडीचा वेग पन्नास किलोमीटर आहे, ती गाडी मागून आपण जर त्या गाडीला गाठून घ्यायचं असेल तर आपल्याला वेग दुप्पट करावा लागतो, कमी केला क्षितिजाच्या पलीकडे ती गेली तर आपल्याला दिसण्यासारखी होते. ती परिस्थिती आज महाराष्ट्राची आहे. महाराष्ट्र एवढा पुढे गेलेला आहे आणि मराठवाडा मागास आहे, मागा आहे हे आपण सातत्याने म्हणतो आहोत. मग पाणी परिषद आपण घेतली, जल समान वाटपाचं धोरण आपण ठेवलं, पण वैधानिक विकास मंडळासाठी औरंगाबादला मागच्या वर्षी सुद्धा बैठक झाली मंत्रिमंडळाची, त्यांनी तिथं घोषणा केल्या पाच हजार कोटीच्या बजेटच्या, पण त्या सुद्धा काय झाली आपल्याला पाहणं लागतील. आपल्या सगळ्या भागातल्या सगळ्या राजकीय नेत्यांना, जनतेला एकत्र येऊन लोकशाहीमध्ये हक्क मागून मिळत नसतात, तर ते झगडून लढून घ्यावे लागतात आणि ते घेण्यासाठी आपण जर संघटित झालो नाही, आपण ते मागितलं नाही, तर भारतीय राज्यघटनेतलं कलम तीनशे एकाहत्तर क नागपूर करार, अमरावती करार फक्त पुस्तकात राहतील, तुमच्यापर्यंत येणार नाही. आपण एवढी सगळी विद्यार्थी घेऊन निघालो. आता सर म्हणाले की आपण पुढच्या वर्षी इथं हे करू. आपण कोळखेडला जाऊन तिथली रामघाटची लढाई प्रत्यक्ष पाहिलेली आहे, ते स्पॉट बघितलेले आहे. माधवराव पाटील कौळखेडकर हे त्यांचे भाऊ होते, त्यांची मुलाखत मी घेतलेली आहे आणि त्यावरचं पुस्तकाचं काम सुद्धा थोडं आमचं थोड्या कारणामुळे थोडंसं थांबलेलं आहे. पण हा सगळा जो भाग आहे, या भागातला हा सगळा जो इतिहास आहे तो कोणीतरी करावा आणि आम्ही शुभेच्छा देऊन थांबतो असं चालणार नाही. आणि हावगी स्वामी महाविद्यालयातली ही सगळी जी टीम आहे ती अशा पद्धतीची नाही याचा मला अभिमान आहे. कारण ही सगळी कोणीतरी शुभेच्छा देऊन किंवा कोणीतरी करेल तुम्ही असं करा. कोठाळे सर म्हणाले की इथं उदगीरचा फार इतिहास दिसत नाही, तो कोण आणणार? तो आपणच आणावा लागेल. आपला इतिहास जगासमोर आपणच प्रकट करावा लागेल, आपणच तो सांगावा लागेल. सावरकरांनी असं म्हटलं होतं की या देशाचं कशा वाचून आणलंय, कार्यक्रमा वाचून आणलं नाही. कार्यक्रम तर कोणीही घेईल, आपल्याला बनवता आला नाही तर आपण बाहेर देशातल्या इंजिनियर कडून प्लॅनिंग बनवून घेऊ, त्याच्या वाचून आणलं नाही. सांगता सगळ्यांनाच येते, पण आपण प्रत्यक्ष कृती करत नाही, म्हणून ही प्रश्न थांबलेली आहेत. मराठवाडा जनता विकास परिषद ही प्रत्यक्ष कृती करणारी परिषद आहे. म्हणून या परिषदेमध्ये मी मागच्या दहा वर्षापासून इथं आल्यापासून, उदगीरमध्ये आल्यापासून सक्रिय आहे. तसं मी नांदेडमधला गोविंदभाई श्राफ, नांदेड एज्युकेशन सोसायटीचा पीपल्स महाविद्यालयामधला विद्यार्थी आहे. त्यामुळे कर्माचे डोळे ज्ञान निर्दोष व्हावे हे ब्रीद घेऊन ही जनता विकास परिषद या भागात चालली पाहिजे म्हणून डोळे सर तिथून इथं आले आणि हा सगळा भाग या विचाराने प्रभावित झाला. हा वारसा जनता विकास परिषद चालवते आहे. सरांनी ही प्रदर्शनी ठेवली. आमचे विद्यार्थी, आमचे सगळे प्राध्यापक इथं आले. आपण सर्वांनी चांगलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने, माझ्या विभागाच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.